जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात तुळशी विवाह निमित्ताने पर्यावरणपूरक उपक्रम. नंदुरबार शहरातील पटेलवाडी परिसरात असलेल्या विठ्ठल मंदिराच्या आवारात दर्शनार्थी येणाऱ्या भक्तांना 2000 तुळशी रोपांचे वाटप. तुळशी विवाह या पवित्र सणाच्या निमित्ताने नंदुरबार शहरात एक अतिशय प्रेरणादायी आणि पर्यावरणपूरक उपक्रम हाती घेण्यात आला. नंदुरबार शहरातील पटेलवाडी परिसरात असलेल्या विठ्ठल मंदिरात येणाऱ्या भाविकांना 2000 तुळशीच्या रोपांचे वाटप करण्यात आले. उपक्रमाचे स्वरूप: तुळशी विवाहाला धार्मिक महत्त्व आहेच, पण त्यासोबतच तुळशीचे औषधी आणि पर्यावरणपूरक महत्त्वही मोठे आहे. या निमित्ताने नागरिकांमध्ये तुळशीचे महत्त्व रुजवून वृक्षारोपणाला प्रोत्साहन देण्यासाठी मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांना तसेच परिसरातील नागरिकांना प्रत्येकी एक याप्रमाणे तुळशीचे रोपटे विनामूल्य वाटप करण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.